माझं सोलापूर न्यूज चॅनल.
दुचाकीच्या समोरासमोर अपघातात दोघे जखमी, शेळगी सर्व्हिस रोडवरील घटना. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजण्याच्या सुमारास शेळगी ते बाळीवेस असे दुचाकीवरून जात असताना शेळगी ते मार्केट यार्ड सर्व्हिस रोड दरम्यान समोरून येणाऱ्या दुचाकीस समोरासमोर धडक दिल्याने दोघे गंभीर झाल्याची घटना घडली आहे. अस्लम अशफाक पठाण वयवर्ष तेवीस राहणार मित्रनगर शेळगी व चन्नवीर संगमेश्वर हिरेमठ राहणार बाळीवेस सोलापूर असे या अपघातात जखमी झालेल्यांची नावे आहेत. अस्लम अशफाक पठाण याच्या डोक्यास उजव्या पायात जखम झाल्याने व चन्नवीर संगमेश्वर हिरेमठ याच्या डोक्यास व उजव्या हातास जखम झाल्याने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी ते स्वतः दाखल झाले. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.